हार्दिक स्वागत. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो, फळ पोखरणारी अळी असू दे किंवा जबरदस्त फुलकळी, पावसाळी हंगामामध्ये अतिरिक्त नत्र वाढीसाठी जे नियोजन असते त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो योग्य औषधाचा वापर, वेळच्या वेळी ड्रीपमधून देणाऱ्या खतांचा वापर करणे शेतकरी मित्रांनो महत्त्वाचे असते. आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचे प्रमाण यावर्षी जबरदस्त पावसाचे प्रमाण आहे, तरी पण आपण जे नियोजन केलेलं आहे त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. आपण जे व्यवस्थापन केलेलं आहे कीड नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो, जे आपल्या शेड्यूल आपण शेतकऱ्यांना काढून देतो ऑनलाईन कन्सल्टिंगचे आणि आपण स्वतःच्या जे वांगी पिकामध्ये आपण ज्याचा वापर करतो त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कीडमुक्त शेतकरी मित्रांनो आपल्या वांग्यामध्ये सेटिंग पकडलेलं आहे. सेटिंग कसं पकडलं बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग पकडले आपल्या प्लॉटने. आणि शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कीडमुक्त शेतकरी मित्रांनो ते सेटिंग आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण जे वांगी पिकामध्ये वारंवार जे आपण सांगत असतो की फळ धारणेसाठी काय करावं लागतं, सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण सायकल महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो चालू आहे. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो वाढ नियंत्रणासाठी आपण वेळच्या वेळी शेतकरी मित्रांनो पोटॅश, फॉस्फरस ह्या खतांचा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. त्यामुळे नत्रयुक्त खतांचा वापर एकदम कमीत कमी केलेला आहे शेतकरी मित्रांनो. सेटिंग बघा कसं पकडलेलं आहे, जबरदस्त सेटिंग पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. पावसाळी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी शेतकरी मित्रांनो सांगली भागामध्ये, मिरजपूर भागामध्ये यावर्षी पावसाचे प्रमाण जबरदस्त आहे. तरी पण आपण जे कंटिन्यू शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून आणि आपण जे स्प्रेमधून जो वापर केलेला आहे खतांचा त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. प्लॉटची कंडिशन बघा, एवढ्या पावसात पण शेतकरी मित्रांनो आपण वेल मेंटेन प्लॉट ठेवलेला आहे. सेटिंग कसं पकडलंय बघा, महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामामध्ये सेटिंग कसं पकडलं ह्याची बघा शेतकरी मित्रांनो, सुंदर असं सेटिंग पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटने. आणि महत्त्वाची गोष्ट शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कीडमुक्त सेटिंग आहे.
वांगी पिकामध्ये पावसाळी हंगामामध्ये रेटचे प्रमाण जास्त आहे शेतकरी मित्रांनो. रेट पण नव्वद शंभर रुपये किलोपर्यंत शेतकरी मित्रांनो रेट गेलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला जितकी शेतकरी मित्रांनो कीडमुक्त वांगी निघतील तेवढी शेतकरी मित्रांनो आपल्याला फायद्याची गोष्ट आहे. आणि आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे ऑनलाईन कन्सल्टिंग करतो महाराष्ट्रभर त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना आपण काढून दिलेले आहेत. ऑनलाईन कन्सल्टिंग माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुमच्या प्लॉटचे फोटो व्हॉट्सअपवरून आपल्याला पाठवायचे आणि त्याच्यावर शेतकरी मित्रांनो आपण प्लॉटची कंडिशन बघून आपण जे शेड्यूल काढून देतो त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आणि आपल्या प्लॉटची पण शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामामध्ये कंडिशन बघा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त पाऊस यावर्षी शेतकरी मित्रांनो आम्हाला या सीझनमध्ये जबरदस्त पावसानं दमवलेलं. तरी पण शेतकरी मित्रांनो आपण या निसर्गाच्या विरोधात शेतकरी मित्रांनो आपण काम करून आपण सुंदर रिझल्ट आपण शेतकरी मित्रांनो आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये काढलेले आहेत. आपण ऑनलाईन कन्सल्टिंग ज्या शेतकऱ्यांना आपण दिलेले आहे त्यांच्यात बी सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. अतिरिक्त नत्रवाढीसाठी आपण जे सुंदर काम केलं त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटने दिलेले आहेत. पेऱ्यातील अंतर आणि जी फुलकळे शेतकरी मित्रांनो जबरदस्त निघालेले. पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, एक ते दीड बोटाचंच अंतर आहे शेतकरी मित्रांनो. वांगी पिकामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेऱ्यातील अंतर महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. जेवढा पेरा जवळ तेवढं शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ. सेटिंग कसं पकडलं बघा, मालाची क्वालिटी कंडिशन बघा, जबरदस्त कंडिशन आहे शेतकरी मित्रांनो. आपण जे शेतकरी मित्रांनो वारंवार आपण शेतकऱ्यांना लाईव्हच्या माध्यमातून दाखवत असतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण आपल्या प्लॉटवरती आपल्या प्लॉटने दिलेले आहेत. आपण वेळच्या वेळी ज्या औषधाचा वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. पावसाची कंडिशन बघा, जबरदस्त पावसाचे प्रमाण आहे, तरी पण आपल्या प्लॉटची वेल कंडिशन आहे शेतकरी मित्रांनो. आपण योग्य बुरशीनाशकाचा वापर, ड्रिपमधून योग्य कीटकनाशकाचा वापर, ड्रिपमधून संतुलित शेतकरी मित्रांनो आपण जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो प्लॉटवरती आलेले आहेत. आपण जे वारंवार शेतकरी मित्रांनो वाढ नियंत्रणासाठी जे स्प्रे घेतलेले आहेत त्यामुळे पानांची साईज बघा शेतकरी मित्रांनो, पानांची साईज तेवढीच लहान राहिलेली आहे आणि पानावरती जबरदस्त शेतकरी मित्रांनो दळ भरलेला आहे. त्यामुळे ज्या पानं हार्डिंग आलेले आहेत त्यामुळे आपल्याला किडीवर शेतकरी मित्रांनो याचा जबरदस्त फायदा होतो. फुलकळी जबरदस्त शेतकरी मित्रांनो आलेली आहे आणि सेटिंग पण जबरदस्त पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.